मालवणजवळच्या राजकोटवर शिवरायांचा पुतळा कोसळला त्यानंतर आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्यावेळी नारायण राणे, निलेश राणे आणि समर्थकांनी धुडगूस घातला. तसंच पोलीस आणि पत्रकारांना दादागिरी केली. गृहमंत्र्यांनी राणे पिता पुत्रांसाठी वेगळा कायदा केलाय का अशी विचारणा करत उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज Kolhapur च्या पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं. तसंच नारायण राणे आणि त्यांच्या मुलांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. मालवणमध्ये उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी घटनास्थळी भेट दिली. ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान खासदार नारायण राणे आणि त्यांच्या मुलांनी आपल्या समर्थकांसह येऊन अक्षरशः धुडगूस घातला. तसंच पत्रकार आणि पोलिसांना दमबाजी केली. पण गृहमंत्र्यांनी राणे पिता-पुत्रांची भाषा आक्रमक आहे असं सांगून राणे पिता-पुत्रांना पाठीशी घातलं. राज्यातील चौथ्या स्तंभाची आणि पोलिसांची मुस्कटदाबी होत असल्याचा आरोप करत आज Kolhapur आतील उबाठा गटाकडून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, अवधूत साळोखे, विशाल देवकुळे, राजू यादव, स्मिता सावंत, अनिल पाटील, महेश उत्तुरे, अभि बुकशेट, प्रवीण पालव यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.